येणार नाही एवढी काळजी यांनी घ्यावी आणि सदरील जबाबदारी या प्रशासनाची असेल एवढंच बोलतो. परत एकदा सर्वांना कळकळीची विनंती करतो की बाबा हो, आपल्या बळीराजासाठी सगळ्यांनी एकत्र येणं काळाची गरज आहे. हे वामन रूपी सरकारनं त्या काळामध्ये वामनानं तीन पायाची जमीन मागितली होती. आता एक असाच वामन काही दिवसापूर्वी पैदा झाला आणि या महाराष्ट्रात जी सुखशांती नांदत होती त्या वामनानं तीन पायाची जमीन मागितली, एक राष्ट्रवादी मागितली, एक काँग्रेस मागितलं, एक सेना मागितली आणि ही तीन पावलं जमीन या पाताळात गाडण्यासाठी जे बळीराजाचं सरकार होतं ते पाताळात गाडण्याचा प्रयत्न झाला. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, बळीराजा पाताळात गेलेला परत उठेल, जागा होईल आणि तुमच्या डोक्यामध्ये त्याच्या हातातलं रुमणं घालेल. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.